Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सहा वर्षांपूर्वी पळवून नेलेली अल्पवयीन मुलगी सापडली चाकणला. आरोपीला ठोकल्या बेड्या, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध पथकाची कामगिरी. नगर जिल्ह्यातील कसारा दुमाला, तालुका संगमनेर येथून सहा वर्षांपूर्वी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीला शोधण्यात पोलीस अधीक्षक कार्यालयातील अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षातील पथकाला अखेर यश आले असून अपहृत मुलगी व तिला पळवून नेणाऱ्या आरोपीला चाकण, जिल्हा पुणे येथे पकडण्यात आले आहे. यातील आरोपी अतुल कैलास जाधव, राहणार सहारा सिटी, म्हाळुंगे, तालुका चाकण यास पुढील कारवाईसाठी संगमनेर शहर पोलिसांकडे सुपूर्त करण्यात आले आहे. कसारा दुमाला येथील अल्पवयीन मुलीला अज्ञात आरोपीने दिनांक एकोणीस जुलै दोन हजार एकोणीस रोजी फूस लावून पळवून नेले होते. सदरबाबत संगमनेर शहर पोलीस ठाण्यात भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेसष्ट प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास न लागल्याने तो भारतीय दंडविधान कलम तीनशे सत्तर हे वाढीव कलम लावून तपासकामी अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष यांच्याकडे वर्ग करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक बाळासाहेब शिंदे हे करीत होते. गुन्ह्याचा तपास करताना पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे व शाखेचे अधिकारी अंमलदार यांनी वेगवेगळ्या मार्गाने व गुप्त बातमीदारामार्फत माहिती काढून शोध घेतला असता अशी माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील अपहरित मुलगी हिला यातील आरोपी अतुल कैलास जाधव हा चाकण येथे घेऊन राहत आहे. अशी माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे, उपनिरीक्षक बाळासाहेब शिंदे यांनी पोलीस पथकासह चाकण येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीचा व अपहरित मुलीचा शोध घेतला असता अपहरित मुलगी व आरोपी अतुल जाधव हे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेत पुढील तपासकामी संगमनेर शहर पोलीस स्टेशनला हजर करण्यात आले आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, पोलीस उप अधीक्षक गणेश उगले यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र इंगळे, उपनिरीक्षक Balasaheb Shinde, police head constable Sameer Sayyad, महिला पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिता पवार, महिला पोलीस कॉन्स्टेबल छाया रांधवन, चालक पोलीस कॉन्स्टेबल गोरे यांच्या पथकाने केली आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.